भाजप नेत्या Rohini Khadse यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. सरकार लाडक्या बहिणींची संख्या कमी करण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप त्यांनी केला. सत्ताधाऱ्यांना महिला सशक्तीकरणाचा केवळ दिखावा करायचा आहे आणि प्रत्यक्षात निर्णय महिलांच्या विरोधात घेतले जात आहेत, असं त्यांनी म्हटलं. महिलांना न्याय मिळावा म्हणून आम्ही सातत्याने आवाज उठवत आहोत, पण सरकार दुर्लक्ष करत आहे. महिलांसाठी असलेल्या योजनांमध्ये कपात करण्यात आली असून त्याचा थेट परिणाम लाडक्या बहिणींवर होत आहे, असंही खडसे यांनी सांगितलं. सरकारचा हा डाव हाणून पाडण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला.
हळूहळू कुठले ना कुठले निकष लावायचे, निकष लावून त्या महिलांची संख्या कमी कशी होईल ह्याकडे सरकार लक्ष देत आहे. आणि तसंच आता हे पंधराशे रुपयावरून पाचशे रुपये आलं आहे आणि भविष्यामध्ये पाचशे रुपये पण देईल की नाही देईल अशी शंका उपस्थित झाली आहे. कारण ज्या ज्या घोषणा निवडणुकीच्या वेळेस सरकारने केल्या होत्या किंवा यांच्या नेत्यांनी केल्या होत्या त्या कुठल्याही घोषणा सरकारने पाळलेल्या नाहीत. त्यामुळे खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं अशी सरकारची जी भूमिका आहे ती दिसते यातनं.